ओबीसी चळवळ बळकट करणार, कार्याध्यक्ष समीर भुजबळ यांनी घेतला संघटनेच्या विस्ताराचा आढावा. माजी खासदार समीर भुजबळ यांनी समता परिषदेच्या कार्याचा आढावा घेतला. समता परिषदेचा पूर्व विदर्भातील जिल्ह्यांचा वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया यांचा आज आढावा घेण्यात आला. समता परिषदेकडून वेगवेगळ्या विषयांवर जनजागृती करण्यासाठी अनेक रॅलींचं आयोजन करण्यात आलं. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून विदर्भातील संघटनेच्या कार्याचा आढावा घेण्यासाठी माजी खासदार व संघटनेचे कार्याध्यक्ष समीर भुजबळ चंद्रपुरात पोहोचले. स्थानिक विश्रामगृह इथं त्यांनी चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन्ही जिल्ह्यातील संघटना कार्यांचा आढावा घेत सद्यस्थिती जाणून घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जातीय जनगणना करण्याची घोषणा केली आहे. या संपूर्ण कामात समता परिषदेच्या माध्यमातून व विशेषतः महिला आघाड्यांच्या माध्यमातून योग्य पद्धतीनं माहिती नोंदवली गेली पाहिजे, याबाबत आपण आग्रही असून याच कामासाठी आपण विदर्भात विविध जिल्ह्यात दौऱ्यावर असल्याचं भुजबळ म्हणाले. भुजबळ यांनी स्पष्ट केलं की जातीनिहाय जनगणना आणि ओबीसी आरक्षण हे विषय महत्त्वाचे असून त्यासाठी त्यांनी खासदार असताना अनेक नेत्यांची भेट घेऊन संसदेत आवाज उठवला होता. त्यासाठी संसद कामकाज बंद पाडण्याचा देखील निर्णय घेतला होता. पंतप्रधानांनी नुकतेच जातीनिहाय जनगणना करण्याचं जाहीर केलंय. ही जनगणना यशस्वी व्हावी यासाठी समता परिषदेच्या माध्यमातून जनजागृती केली जाणार आहे. महिलांच्या सहभागासाठी महिला आघाडीची रचना केली जाते. संघटना अधिक मजबूत केली जाते.
घटना बांधणीच्या संदर्भात या आढावा बैठकीचं सत्र जे आहे आम्ही गेल्या आठवड्यापासून सुरू केलेलं आहे. त्याच्या आधी मुंबईला बैठक झाली होती, म्हणून त्या सगळ्या लोकांची मागणी होती की मी स्वतः जे आहे प्रत्येक ठिकाणी येऊन जे आहे आढावा घेतला गेला पाहिजे. आणि म्हणूनच काल जे आहे मी यवतमाळ जिल्ह्यात होतो. यवतमाळ येथे अमरावती आणि अकोला जिल्हा आणि शहर या कार्यकारिणीचं जे आहे आढावा बैठक पार पडली. त्याच्यानंतर आज चंद्रपूर येथे चंद्रपूर आणि गडचिरोली आणि यानंतर नागपूरला जाऊन नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या जिल्हा आणि शहरांची जे आहे आढावा बैठक जी आहे होणार आहे. महात्मा फुले समता परिषद या विदर्भामध्ये पहिल्यापासूनच अतिशय मजबूतीने काम करत आहे. ओबीसींचा आवाज म्हणून महात्मा फुले समता परिषद ही ओळखली जाते आणि त्यांच्या न्याय हक्कांसाठी जे आहे आजपर्यंत लढत आलेली आहे. अनेक मेळावे जे आहे, मोठमोठ्या जाहीर सभा ज्या आहे ह्या विदर्भामध्ये घेण्यात आलेल्या आहे. म्हणजे अमरावती असेल किंवा नागपूर असेल किंवा चंद्रपूर असेल, या अनेक भागात जे आहेत आपण सभा आणि मेळावे जे आहे आदरणीय भुजबळ साहेबांचे वेगवेगळ्या मागण्या घेऊन जे आहेत वेळोवेळी झालेले आहेत. आणि आता पुन्हा एकदा जे आहे आपल्याला माहिती आहे की जात जनगणना जी आहे ही होणार आहे. 2009 साली जेव्हा खासदार या नात्याने मी जेव्हा संसदेत हा मुद्दा मांडला त्यावेळेला अनेक लोक जे आहे संसदेमध्ये जे आहे महत्त्वाचे जे नेते मंडळी आहे ओबीसींना बरोबर घेऊन चालणारे, जे मुलायमसिंग यादव असतील, लालूप्रसाद यादव असतील किंवा मुंडे साहेब होते, ते मुंडे साहेब BJPचे उपगटनेते होते, तरी पण त्यांनी जे आहे माझ्याबरोबर जे आहे ह्या मागणीला जो आहे दुजोरा दिला. आणि असे अनेक नेते मंडळी काही काँग्रेसचे पण होते आणि बाकीचे इतर पक्षाचे, सर्वांना एकत्रित घेऊन आम्ही तो लढा दिला. आणि त्याची मागणीसुद्धा मंजूर झाली, परंतु पुढच्या काळामध्ये निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर तो मुद्दा मागे पडला. परंतु आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी जो आहे पुन्हा एकदा जो आहे तो मुद्दा जो आहे लोकांसमोर जो लोकांची मागणी जी आहे, रास्त मागणी जी आहे मान्य करत त्याची घोषणा केलेली आहे आणि ती लवकरात लवकर ती जातगणना होणार आहे. ती जातगणना करण्यासाठी समता परिषद पुन्हा एकदा जे आहे संघटना लेवलवर मजबूत होणं आवश्यक आहे, कारण गाव पातळीवर घरोघरी जे आहे लोकांना ह्या जातगणनेमध्ये सहभाग करून घेणं, त्यांची जी आहे नोंदणी व्यवस्थितरित्या करून घेणं, त्यासाठी जे आहे महिला आघाडीसह समता परिषदेची बेसिक बॉडी जी आहे हे जे आहे मोठ्या प्रमाणात खाली काम करण्याची आवश्यकता आहे. आणि त्यासाठी सगळीकडे जे आहे जाळं जे आहे हे मजबूतीने उभं आहे का किंवा कुठे कमी पडतो आहे, हा जो काही संदर्भामध्ये जो आढावा जो आहे आम्ही घेण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला आणि त्या दृष्टीने आम्ही सगळीकडं जिल्हा वाईज जे आहे बैठका घेत आहोत.